नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगलीत शासनाच्या 5 दिवसीय महासंस्कृती महोत्सवास सुरुवात. नागरिकांनी लाभ घेण्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांचे आवाहन. पहिल्याच दिवशी विठ्ठलगीते, भरतनाट्यम, लाठीकाठी तसेच अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिच्या नृत्याविष्काराने महोत्सवाची जल्लोषी सुरुवात. सांगलीत महाराष्ट्र सांस्कृतिक संचालनालयाच्या वतीने सांगली जिल्हा महासंस्कृती महोत्सव पार पडत आहे. आजपासून ते 6 मार्चपर्यंत पार पडणाऱ्या या महोत्सवाचे उद्घाटन पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, जिल्हाधिकारी राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, सुमनताई खाडे, अपर जिल्हाधिकारी स्वाती देशमुख, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील, मनपा उपायुक्त स्मृती पाटील यांच्यासह प्रमुख प्रशासकीय अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यानिमित्त आयोजित प्रदर्शनाचे उद्घाटनही पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी या 5 दिवसाच्या महासंस्कृती महोत्सवाचा सर्व सांगलीकर नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन पालकमंत्री सुरेश खाडे यांनी केले. यानंतर राजमती क्रीडांगणावर आयोजित भव्य सांस्कृतिक कार्यक्रमात ज्ञानेश्वर मेश्राम यांनी विठ्ठल गीतांवर सर्वांना विठूचरणी लीन केले. नृत्यश्री चॅरिटेबल ट्रस्टच्या धनश्री आपटे व कलाकारांनी भरतनाट्य सादर करीत सर्वांची मने जिंकली. यानंतर सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी हिने अनेक सुप्रसिद्ध गाण्यांवर नृत्य सादर करीत या महासंस्कृती महोत्सवाची शोभा वाढवली. पूर्वी भावे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले.